पाहूया पुढची बातमी. जितेंद्र आव्हाड आणि नजीब मुल्ला यांच्यात चांगलंच जुंपलेली आहे, तसंच यांच्यात शब्दयुद्ध रंगलंय. ठाण्यात एकेकाळचे गुरु शिष्य हे आमने सामने आले आणि कोट्यवधींच्या नाले बांधकामावरून यांनी एकमेकांवर टीकास्त्र डागायला सुरुवात केली.
138 कोटीचा नाला आहे, 138 कोटी. ताजमहाल बांधल्यासारखा बांधला जातोय, ताजमहाल बांधल्यासारखा. आणि ह्या नाल्यामुळे जर राबोडीकरां, गरीब राबोडीकर, हे बघा, हे सगळे गरीब राबोडीकर आहेत. ह्या गरीब राबोडीकरांची घरं पण जेव्हा तोडली गेली, तोडल्यासारखी दाखवली गेली, त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला.
72 कोटीचं काम 4 वर्षापूर्वी दिलेलं आहे. सिमेंटचा का भाव किती पण वाढू द्या, लेबर वाढू द्या, आरसी स्टील वाढू द्या, त्याला वाढून पैसे कॉन्ट्रॅक्टरला भेटणार नाही. हे नजीब मुल्ला आहे. ट्रेजरीचे पैसे कसे वाचवायचे ना, तुम्ही सभागृहात काम करताना बघितलंय. ईपीसी कॉन्ट्रॅक्ट आहे, 72 कोटीचं काम आणि 100 कोटीचा घोळ आला तर 28 कोटी आव्हाडांनी कमवलेले मंत्री म्हणून त्यांनी आम्हाला आणून दिले का?